पुंडलिक
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
आदि सखाराम गजानन श्री गुरु सद्गुरु
महाराज की महाराज की महाराज जोग महाराज की.
ओम.
नारायण गंधमोत्त संभव अंडस्यांतस्य लोका सप्तदीपाच मेदिनी.
तर अर्जुन हा शोक करीत होता. तर त्या पंचांगाचं काय कारण आहे आज?
सहज आणलं बाबा, सहज आणलं म्हणलं पाहता.
हा सहज खाली उगं पोरा बिरानं काही हे केलं तर समजा फाडतोड केलं तर आहे ना. ठीक आहे ठीक आहे, लगेच घेऊ आपण पंचांगाचा पाठ घेऊ. तर अर्जुन शोक करीत होता. म्हणजे अर्जुनाला सांगितलं की शोक करणं चांगला नाही. बऱ्याच लोकांना शोक केले, कोणा दारूचा केला, कोणा कशाचा केला, तर त्याचं खराब झालं. त्यामुळे शोक करणं बरोबर आहे का? तुमच्याकडे व्यसनाला शोक म्हणतात का माऊली महाराज?
हो म्हणतात.
हा, आमच्या म्हणतात, आमच्याकडे म्हणतात. तर अर्जुन बी शोक करीत होता. तर शोक करणं तुमच्याकडे म्हणत असते ना रे, तर शोक करणं चांगलं आहे का? नाही. म्हणून अर्जुना तू शोक काही करू नको. शोक म्हणजे शोक, मोह निर्माण झाला त्याला, हे माझे आहेत, मी यांना कसं मारू. मग त्याला आत्मदृष्टीनं हे कसे अचिंत्य आहेत, यांच्याविषयी तू कशी काय चिंता करू नये हे पटवून दिल्यानंतर देहदृष्टीने किंवा आत्मा अनित्य आहे असं स्वीकारून त्याला अशोचनीयता प्रदर्शित केली. कारण जे जन अथ नित्यजातम नित्यम वा मन्यसे मृतम, जे जन्मत ते मरत, मरत ते जन्मत, हे सगळं ठरेल आहे, यात शोक करण्याजोगं काही नाही. तथा सती आता असं असल्यामुळे मग कसं ऐका, जातस्य हि ध्रुवो मृत्युर् ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि.
ते पुढे आणलं पण बाबाला दाखव म्हणते. काही करते ना बोल.
लवकर कोणा केलं मग पुरीन काय? बरोबर. हा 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 पाहिलं आता सगळ्यांनी पाहिलं, अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं का रे? श्रीबाईनं आजीला मस्त सजवलं. चला आपलं जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. अन पदच्छेद जातस्य हि ध्रुवः मृत्युः ध्रुवं जन्म मृतस्य च. का रे तुझं झालं का रामाचं तुझं?
नाही.
मला माहित नाही रे. मी किती करायला
दुखणं राहिलं, झोपला होता ते आम्ही झोपेल.
काय झालं मग?
दोन ओव्या झाल्या आणि सात ओव्या झाल्या.
जातस्य हि ध्रुवः मृत्युः ध्रुवं जन्म मृतस्य. केला का रे परमा फोन? काय म्हणते?
आलो की पाच.
तस्मात् परिहारोचितुम अर्हसि. अन्वय हि जातस्य मृत्युः ध्रुवः कळलं? च मृतस्य जन्म ध्रुवम. उलट एकदम हा, च मृतस्य जन्म ध्रुवम. तस्मात् त्वम अपरिहार्ये अर्थे शोचितुम न अर्हसि. अर्थ बघा, अर्थ असा होतो ही कारण की जातस्य जो जन्मतो त्याचा, जात हे कभूधावी आहे, निष्ठा प्रत्ययांत रूप आहे, बरोबर? जन्मलेलं आणि त्याची केली षष्ठी, जन्मलेल्याच मृत्यू मरण, ध्रुवम ध्रुवम नक्की निश्चित, च मेला त्याचा जन्म न- म- जो जन्मतो तो मरतो आणि जो मरतो तस्मात आहे ना, क्रमानं लक्षात येऊन राहिला ना, तस्मात त्यामुळे, त्वम हे अर्जुना तू, जे जन्मणार ते मरणार, जे मरणार ते जन्मणार, हे जर नक्की आहे, त्यामुळे देअरफॉर त्वम तू अपरिहार्ये अर्थे, अपरिहार्य टाळता न येणार. अपरिहार्य म्हणजे काय? टाळता न येणार. काय टाळता येते यातलं? जन्म टाळता येतो की मरण टाळता येते?
काहीच नाही.
काहीच नाही. मग हे टाळता येणार नाही. अपरिहार्य अर्थे, अपरिहार्य अर्थ शोचितुम शोक करण्यासाठी न अर्हसी तू लायक नाहीस, योग्य नाहीस. न अर्हसी, अर्हसी लायक, अर्हसी योग्य, अर्हसी समर्थ, न आहे त्याला, तू शोक करण्यास समर्थ नाहीस.
जे जन्मणार ते मरणार, मरणार ते जन्मणार. जे तुझ्या समोर आहेत हे सगळे जन्मणारे मरणार. तू यांना आत्मे मानत असशील तरी तू हे जन्मणारे हे तुला माहित आहे. मग जे जन्मत ते नक्की मरतं, त्यामुळे तू शोक करू नको, कारण हे तुझ्याच्यानं टाळल्या जाऊ शकत नाही.
मरतो नको.
कळालं ना? याच्यावर एक शंका अशी आहे, ते अवेळी मरतं याचं खराब वाटतं, बरोबर ना? त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे मरेल कोणीच भेट नाही. आपला स्वार्थ आहे तिथं, ते मेल्यावर मग मरत, मग रडते. कोणी रस्त्यावर मरेल असते तिथं ज्ञान पासतात लोक, अरे जे जा आलं ते जात असते, जे गेलं ते येत असते. पण आपला स्वार्थ दडेल असला की झालं का. ठीक आहे, पण चला एवढं पक्क कळालं का जे जन्मतं ते मरतं. मग तू जर आत्म्याला जन्मणारा मानत असशील तर तू त्यांना न मरणारा बनवू शकत नाही. तू जर त्यांना जन्मणारा मानतोस तर तुला त्यांचं मरण सुद्धा स्वीकारावं लागेल. तू टेन्शन घेऊन चालणार नाही. चला त्याचा हे बघू पण टीका. जातस्य हि नाम लब्ध जन्मनः ध्रुवः नाम अव्यभिचारी मृत्युः नाम मरणम मृतस्य जन्म ध्रुवम तस्मात् अपरिहार्य तस्मिन् अपरिहार्य अर्थे न त्वं शोचितुम अर्हसि. बघा काय जन्मलेला म्हणजेच काय रे पूर्व जन्म मिळवलेला आहे. लब्ध जन्म, लब्ध म्हणजे लभ धातूचं निष्ठा प्रत्ययांत रूप आहे लब्ध. त्यानं जन्म ज्यानं मिळवलेला आहे, जन्म न षष्टीचं एक वचन त्याचं. ध्रुव म्हणजे अव्यभिचारी, व्यभिचारी म्हणजे नसणार, अन अव्यभिचारी म्हणजे असणार. त्याला पक्का जो जन्मतो त्याला मृत्यू पक्का असतो. व्यभिचार म्हणजे सोडून राहणं आणि अव्यभिचार म्हणजे सोडून न राहणं. व्यभिचारी बाई कोणाला म्हणतात? जे नवऱ्याला सोडून राहते. तसं व्यभिचारीचा अर्थ काय, भावार्थ काय? सोडून राहणं, त्याला काय म्हणायचं व्यभिचारी. पण जो जन्मतो तिथं मृत्यू व्यभिचार करत. व्यभिचार म्हणजे काय? व्यभिचार म्हणजे काय? जोरान बोला, व्यभिचार म्हणजे काय?
सोडून राहणे,
हा, मग जो जन्मतो तिथं मृत्यू व्यभिचार करत नाही म्हणजे काय?
सोडून राहत नाही.
सोडून राहत नाही, अव्यभिचार राहतो. जन्मला म्हणजे ध्रुव अव्यभिचारी. कोण आहे रे अव्यभिचारी? लगेच पुढचा शब्द कोण आहे अव्यभिचारी?
जन्म.
मृत्यू. कोण आहे अव्यभिचारी? म्हणजे तो मृत्यू जन्माला सोडून राहत, जो जन्मला तिथं मरण येत, ते त्याला सोडून राहत नाही.
नाही.
मृत्यू नाम मरणम. थोडासा अन्वय यात, मृतस्य जन्म ध्रुवम, मृतस्य जन्म ध्रुवम, जो मेला त्याचा जन्म अव्यभिचारी आहे. म्हणजे काय? जन्मला तर मरण अव्यभिचारी आहे आणि मेला तर जन्म अव्यभिचारी, ते सोडून राहत नाही. हा, तर तस्मात मग त्यामुळे यातलं काय टाळता येईल तुम्हाला? जन्मलेल्याचं मरण टाळता येते का मेलेल्याचं जन्म टाळता येतो?
काहीच नाही.
काहीच नाही. मग अपरिहार्य झालं ना, ते टाळता येतं का? टाळता येण्याला परिहार्य म्हणतात आणि टाळता न येण्याला अपरिहार्य म्हणतात. नाही का म्हणत कीर्तनकार आला नाही की मग तो माईकवाला म्हणतो की काही अपरिहार्य कारणास्तव महाराज येऊ शकले नाही. कसं म्हणतो तो? अपरिहार्य कारण, कारण या कीर्तनापेक्षा दुसरं कीर्तन मोठं लागल्यामुळे ते त्यांना टाळताच आलं नाही, अपरिहार्य असल्यामुळे ते इथं येऊ शकले नाहीत. कारण तिथलं पाकिट मोठं, अरे पाकिट रस्ता मोठा होता, लय लांब होतं ते, तिथंच महाराज गुंतल्यामुळं इथं येऊ शकले नाहीत. तर अपरिहार्य अयम जन्म, अपरिहार्य आहे की नाही मग ते? त्यामुळे काय अपरिहार्य आहे रे? भाव लक्षात घ्या, जन्मणाऱ्याचं मरण अपरिहार्य आहे आणि मेलेल्याचं अयम जन्म मरण लक्षण अर्थ, हा जन्म मरण स्वरूपाचा जो अर्थ आहे हा अपरिहार्य आहे.
मरण. जन्म.
जन्म मरण आहे का आहे रे? अपरिहार्य आहे अर्थ. तस्मिन अप तस्मिन नाम अपरिहार्य अर्थे, अशा या अपरिहार्य उत्तर त्याला ठेवून दे रे, गट्टू दे रे, तिथंच ते दादा. तस्मिन म्हणजे हा जो अपरिहार्य अर्थ आहे, टाळता न येणारा अर्थ आहे, या अर्थामध्ये न त्वं शोचितुम अर्हसी, तू शोक करण्यास योग्य नाही, लायक नाही, समर्थ नाही.
नाही.
कारण शोक करून काहीही काय होणार नाही, फायदा होणार नाही. चला, कार्यकरण संघातात्मकानि अपि भूतानि उद्देश्य शोकः न युक्तः कर्तुम यतः. कार्यकरण संघात म्हणजे तीन शरीर बरोबर, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर.
कारण
ते रामदादा पायात मुंगी आल्यावर माझ्या थांब थांब, त्याला घेऊ त्याला घेऊ. हम्म कार्यकरण संघातात्मकानि अपि भूतानि उद्दिश्य. कार्यकरण संघात म्हणजे काय? तीन प्रकारचे शरीर, कारण शरीर, सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर. आपल्याकडून घेतलं तर पहिलं आपल्याला कोणतं दिसते? स्थूल शरीर, त्याच्या आत असणारं सूक्ष्म शरीर, त्याच्याही आत असणारं कारण शरीर. हम्म याच्या अशा स्वरूपाचे हे भूत, भूत म्हणजे हे जीव, जीव म्हणजे हे शरीरात्मक जीव. हा जीव तर आत्मस्वरूपात झाला. हे जे शरीर दिसून राहिले या लोकांचे, हे सगळे कसे आहेत? कार्यकरण संघातात्मक आहेत ना रे, म्हणजे तीन शरीरात्मक आहे ना. माऊली तुला तीन शरीर आहेत की नाही?
हो आहे.
आहे. तुला रे प्रत्येकाला तीन शरीर आहे. मग हे शरीरात्मक भूत, हे जे भूत आहेत हे यांना उद्देशून, उद्दिश्य, उद्दिश्य म्हणजे काय? यांना उद्देशून सुद्धा शोकः न युक्तः कर्तुम, शोकः कर्तुम न युक्तः, शोकः कर्तुम न युक्तः, तू शोक करण्यास योग्य नाही या भूतांना धरून सुद्धा. का नाही बरं? आता लय भारी कारण सांगतात. फक्त प्रतिज्ञा केली की हे जे दिसून राहिले, आत्मा अनित्य मानला म्हणजे त्याचा जन्म मानला तर त्याचा मृत्यू होतो. मग जे जन्मतन मरत हा जर स्वभाव आहे तर शोक करून फायदा तर तो म्हणेल की नाही बाबा, मी हे माये भीष्माचार्य आणि हे हे पांढऱ्या दाढीवाले, हे काळ्या दाढीवाले, हे माझे भाऊ बिऊ, यायला पाहून मी शोक करतो, आत्म्याचं नाही, हे शरीराकडे पाहून.
नाही.
तर शरीर म्हणजे तीन प्रकारच्या शरीरांचा संघात अशा स्वरूपाचे जे भूत आहेत ना, हे जीव आहेत ना हे, हो, तर यांना उद्देशून सुद्धा तू शोक करू शकत नाही.
नाही.
का नाही? भारत अव्यक्त निध परिदेवना अव्यक्तादीनि भूतानि व्यक्त मध्यानि भारत अव्यक्त निधनानि एव तत्र का परिदेवना.
हम्म त्याचा अन्वय. भारत अव्यक्तादीनि भूतानि मध्यानि अव्यक्त निधनानि एव तत्र का परिदेवना. झाला अन्वय. फक्त भारत आधी घेतला, बाकी सगळं सरळ. कळालं? अर्थ बघा. भारत, अर्जुनाला भारत का म्हणतात? कारण आता सगळ्या ज्ञानाच्या गोष्टी चालू आहेत ना. मग भा म्हणजे ज्ञान, रथ म्हणजे मग्न, ज्ञानात मग्न तो भारत. त्याला महाबाहूही म्हणतात, पण इथं महाबाहू पदात इथं का कुस्ती खेळणं आहे? इथं ज्ञानाचं काम आहे, म्हणून त्याचं ज्ञानाच्या अवच्छेदकानं उल्लेख केला. अव्यक्तादीनी भूतानी, हे जे भूत आहेत ना, हे आधी अव्यक्त होते. अव्यक्त, अदृश्य. जन्माच्या आधी कोण कोण दिसत होतं रे? आधी तू दिसायचा का जन्माच्या आधी? जन्माच्या आधी सर्वजण अदृश्य असतात, कोणीही दिसत नाही, अव्यक्त.
नाही.
हम्म आधी म्हणजे रे कशाच्या आधी?
जन्माच्या
जन्माच्या आधी. जन्माच्या आधी कोणी दिसत नव्हतं, अव्यक्त होते. करतो जातो. आणि व्यक्त दिसायला लागले मधातच, मध्यानी नंतर हे दिसायला. मध्य का म्हणले? जन्माच्या नंतर, मरायच्या आधी. मग ते कुठं झाले? ते मधात झाले ना, म्हणून व्यक्त मध्यानी.
बरोबर.
मध्यंतरी हे काय आहे? व्यक्त आहे, दिसणारी आहे, बरोबर, दिसतात, दृग्गोचर. आणि अव्यक्त निधनानी, निधनानंतरही हे निधन म्हणजे रे मृत्यू, निधनानंतर सुद्धा ही काय होतात? अव्यक्त होतात, म्हणजे दिसत नाही, अदृश्य होतात.
दिसत.
अव्यक्त निधनानी एव. मग आता सांग तू, जन्माच्या आधी दिसत नव्हते, मेल्यानंतर हे दिसणार नाही, मधात उग इच्छा चमकल्यावानी दिसून राहिले. तत्र का परिदेवना, परिदेवना चिंता, शोक. तू का शोक परिदेवना करून राहिला? परिदेवना म्हणजे शोक.
शोक.
तू मध्यंतरी जे दिसतात फक्त, ते दिसणार नाहीत बुवा, म्हणून तू कोण शोक करतो, ते दिसणार नाहीत. हा, अव्यक्त चा अर्थ मी सांगतो थोडा. नामरूप गुणादिभिः न वेज्यते इति अव्यक्तम.
अशी कोण आहे रे? माया. तस्याहा सकाशात. सकाश म्हणजे काय रे? सकाश म्हणजे काय? चालले. सकाश म्हणजे पासून. इति अव्यक्तादिही. अव्यक्तादीचा हा अर्थ एकदम सरळ सोपा आहे, लक्ष दे. नाम रूपा गुणादि न वेद्यते. वेद्यते प्रगट होणे, दिसणे. चालू जाय ते पाऊस सुरू आहे. नाम आणि रूप या गुणाच्या द्वारा जो प्रगट होत नाही.
नाही.
कोणी बी प्रगट नाम आणि रूपाच्या द्वारा होते ना. आता बाप्पू इथं नाही, पण बोलतो का बाप्पू नाही आला, मग कशाच्या द्वारा प्रगट झाला तो आता?
नाम.
नामाच्या द्वारा. आणि हे डाखर बोललं, खेटरान झोडलं आलं असं, मग हे कशाच्या द्वारा प्रगट झाला?
रूपाच्या
रूपाच्या द्वारा झाला. म्हणजे माणूस जो प्रगट होतो तो कशाद्वारा होतो? एक तर नामाच्या वा रूपाच्या.
रूपाच्या
नाम आणि रूप या गुणाच्या द्वारा जो प्रगट होत नाही त्याला म्हणतात अशी कोण आहे?
नाही.
माया.
माया.
तिच्यापासून. तिच्यापासून पहा, पासून, तिच्या पासून जन्म त्याला म्हणतात, ज्याचा ते अव्यक्त. अव्यक्तापासून आहे आधी ज्याचा. अव्यक्त कोण?
माया.
माया. तिच्यापासून ज्याचा जन्म ही सगळी सृष्टी. हे झाले अव्यक्त आदी. असाही अर्थ घेता येतो, पण आपण अदृश्य अर्थ घेतला बा, हे आधी काय होते? अव्यक्त होते. हे म्हणजे अर्थ भिन्नता झाली बरं यात, थोडक्यात बोलायचं झालं तर. कळालं की नाही महाराज? ते नाही कळालं. माणूस प्रगट कशाच्या द्वारा होतो?
नावाच्या आणि रूपाच्या.
अ नामाच्या आणि रूपाच्या द्वारा.
नावाच्या आणि रूपाच्या.
म्हणजे नाम आणि रूपाच्या द्वारा प्रगट होत नाही अशी कोण?
माया.
माया. आणि त्या मायेपासून, तिच्या पासून आधी म्हणजे जन्म आहे ज्याचा, त्यांना म्हणतात अव्यक्तादी. आणि ते अनेक आहेत म्हणून मग वनम वने वनानी किंवा अव्यक्त नाही हे वारी वारीनी वारीनी नपुसकलिंगी जाईन ते वारी. हा ह हरी हरी हर हा नपुसकलिंगी म्हणून वापरला अव्यक्तादीनी. कळाला? तर आपण एक वचनातच केलं सगळं, एक वचनीय म्हणून आपण एक वचनी ठेवलं अव्यक्तादी. लिहिला? हा अर्थ बघा, कळाला का ऋषी महाराजाला? हम्म त्याच्या अड्डा कळाला की नाही? कळाला? सांग.
तर ते नामरूपाच्या
रूपाच्या द्वारा प्रकट होते असं. हा,
नामरूपाच्या द्वारा जे प्रगट होत नाही
त्याला अव्यक्त म्हणतात.
त्याला अव्यक्त म्हणतात.
अशी कोण
अशी अशी माया आहे आणि मायेपासून जे जन्मले त्याला अव्यक्तादी म्हणतात.
माया तिच्या अव्यक्त आधी, अव्यक्त आहे ज्यांचा आधी. अव्यक्त कोण?
माया.
माया. ती आहे ज्यांचा आधी, मग ते झाले अव्यक्तादी. अनेक असतील तर अव्यक्तादीनी. वारी वारिनी वारिणी, अव्यक्तादी अव्यक्तादीनी अव्यक्तादीनी. कळालं की नाही? कळालं तू? सांग, शांत बोल.
जे नाम नामापासून तयार होते.
हो माऊली महाराज सांगा.
नाम आणि रूपाच्या द्वारा जी प्रगट होत नाही, म्हणजेच अव्यक्त असणारी ती माया,
बरोबर बरोबर.
तिच्यापासून.
हम्म जय सांगा पाटील, संदीप पाटील.
तिच्यापासून माया.
बरोबर. सांगे तो, सांगे तू. तिच्यापासून आहे जन्म ज्याचा, असं जे असतील ते अव्यक्तादी, पण असे जे असतील ते अव्यक्तादीनी.
जन्म.
बहुवचन केलं तर वारी शब्द झाला ना तुमचा. वारी वारिनी वारिनी प्रथमा वारी वारिनी वारिनी द्वितीय वारिणा वारिभ्याम वारिभि तृतीया वारिणे वारिभ्याम वारिभ्य चतुर्थ वारिणः वारिभ्याम वारिभ्य पंचमी वारिणः वारिणः वारिणां षष्ठी वारिणी वारिणो वारीषु सप्तमी वारी हे वारिणी वारिणी संबोधन. कळालं? चला गट्टू कळाला ना? हम्म. अव्यक्तादीनी नाम अव्यक्तम नाम अदर्शनम नाम अनुपलब्धिः आदिः येषां भूतानां पुत्रमित्रादि कार्य करण संघातात्मकानां तानि अव्यक्तादीनि भूतानि प्राक् उत्पत्तेः.
चला, अव्यक्तादीनी नाम अव्यक्तम, अव्यक्तम नाम अदर्शनम नाम.
दर्शन.
कळतं रे तुम्हाला? समानार्थी वाटतात बी ना ते शब्द. बघा, अव्यक्त, अव्यक्त म्हणजे काय रे? अव्यक्त म्हणजे अव्यक्त, अव्यक्त म्हणजे काय? अदर्शन, म्हणजे त्याचं दर्शन होत म्हणजेच काय?
नाही.
अनुपलब्धी, त्याची उपलब्धी होत नाही. उपलब्धी म्हणजे ज्ञान, उपलब्धी म्हणजे काय?
ज्ञान.
आणि अनुपलब्धी म्हणजे काय मग? ज्ञान होत नाही त्याचं, म्हणजे अदर्शन.
ज्ञान होत नाही.
हम्म. असं आदि भूता पुत्र मित्रादि कार्यकारण संघातात्मकानाम भूतानाम येषाम आदिः. करा अन्वय थोडा. पुत्र मित्रादि कार्य करण संघातात्मकानाम भूतानाम येषाम आदिः ता नाही येषाम आदिः तानि तानि उत्पत्तेः प्राक अव्यक्तादीनि भूतानि. हम्म तर पुत्र मित्रादी, आपले पुत्र आपले मित्र, मित्राला काय म्हणलं होतं आपण रे? हा काय तंबाखू. हा तो चैतन्य नाही का नाशिकचा, तो त्या नाही कल्पेश, कल्पेश केला त्या चैतन्य जवळ, चैतन्य म्हणते काय मग तंबाखू काय चालू आहे म्हणते. मग ते चैतन्य आला माझ्याजवळ, बाबा मग हा मला तंबाखू म्हणतो. म्हणलं का हो असं काय करू राहिला? हो तुम्ही तर सांगितलं मला मित्र तंबाखू असते म्हणून. पाहिजे काय पोरगा तो माझा. त्याला म्हणते काय काय चालू आहे मग तंबाखू काय आहे? आणि बस टाइमपास आहे मित्र म्हणजे सगळं. मग टाइमपास कोण करते? तंबाखू. म्हणलं मित्र तंबाखू असते. कल्पेश त्याला म्हणते काय मग तंबाखू काय चालू आहे? तो माझ्या कंप्लेंट आणली, मी त्याला गेलो म्हणायला, म्हणा चिडवणं तर आपल्याला बरं चिड आहे त्याचीच. म्हणजे बाबा मग तुम्ही तर म्हणलं होतं मित्र तंबाखू असते, इतकं सिरियस लगे म्हणजे तो चिडवत होता आणि आलं त्याच्यावर तर त्यानं शस्त्र केलं त्याचं. कळालं मग? पुत्र मित्राधिक जे आहेत, मग पुत्र मित्र म्हणण्यामध्ये मग सगळं घ्यायचं बरोबर, बैल गाय गुरं ढोरं जे असले आपल्या घरी असतील, घोडे बिडे सगळं ते कार्यकरण संघातात्मक म्हणजे तीन शरीरात्मकच आहेत ना सगळेजण.
हो.
हा आहेत. आणि भूतानाम एशाम आदी असे हे जे भूत कोणते संघातात्मक असणारी ही सर्व भूत एशाम यांच्या सर्वांच्या आधी माया यांची हा आधी आधी ही तानी असे हे सर्व भूत प्रा उत्पत्ती हे प्राग अव्यक्त आदीनी भूतानी, उत्पत्तीच्या पूर्वी हे सगळे भूत अव्यक्त होते. कळालं का? उत्पत्तीच्या पूर्वी हे सर्व भूत कसे होते? अव्यक्त. किती मिनिट झाले रे?
अव्यक्त. अठ्ठावीस.
अठ्ठावीस मिनिट.
हे उद्या घेऊ. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरद विठ्ठल.